औरंगाबाद जिल्ह्यातील खुलदाबाद तालुक्यातील तीसगाव येथील आदिवासी आश्रम शाळेमध्ये पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे त्यांना विद्यार्थ्यांना प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ उलट्या जुलाब यासारख्या गोष्टींचा त्रास जाणू लागल्याने काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलदाबाद आणि प्राथमिक आरोग्य के केंद्र केंद्र वेरुळ येथे नेले शाळेच नाव काय झालं तुला पोट दुखत होत कशाने झालं दुधामूळ झालं काय नाव तुझ कोणत्या शाळेत शिकते तू शासकीय आश्रम शाळा तिस गाव काय झालं तुला पोट दुखत होतं कशामुळे दुखत होतं सकाळी किती वाजता घेतलं होतं आठ वाजता नंतर काय मळमळ उलट्या सुरू झाल्या का हां विलास कटार सर आपण कोणत्या शाळेतले आहात शासकीय माध्यमिक आठवणशाळा तिसगा सर काय झालं होतं आपल्या शाळेमध्ये आज सकाळी दैनंदिनीच्या प्रमाणे मुलं सकाळी उठले त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या नंतर त्यांना नाश्ता दिला वाटाणा आणि त्या उसळ जे असते त्यांना प्रोटीनचं जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला त्यानंतर त्यांना दूध दिलं दूध कालच चालू होतं ते दूध त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली उलटी व्हायला लागली अशा तक्रारी घेऊन आल्या आम्ही त्याप्रेन त्यांना विरुळी केस या ठिकाणी हरवलं इथे <स्थाथ> सुद्धा उपचार चांगल्या प्रकारे झाले त्यांनी सर्व मुलं आता स्टेबल आहे तुम्ही संबंधित जे पुरवठादार आहेत त्यांच्या विरोधात काही कारवाई वगैरे करणे केली आहे का आता सध्या तर काही केले नाही पण वरिष्ठ कार्यालयाकडे त्या संबंधीचं सगळं तक्रार करणार वरिष्ठ कार्यालय ज्या काही सूचना दिल्या त्याप्रमाणे कारवाई करणार नमस्कार मी सतीश देवेंद्र लोखंडे आम आदमी पार्टीचा प्रदेश युवा संघटन मंत्री मित्रांनो आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास शहाण्णवच्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मजगूल झालेलं गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार यांना जाग कधी येणार ह्या गरीब विद्यार्थ्यांना तरी त्या सरकारला लाज असेल तर या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या विजबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे धन्यवाद